अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे महाशिवरात्र आठ मार्चला आणि त्याच दिवशी आलेला आहे संयोग. त्या दिवशी आलेला आहे धनिष्ठा नक्षत्र, श्रवण नक्षत्र आणि शिवयोग आणि त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीचा शुक्रवार. असा संयोग तीनशे वर्षाच्या नंतर असा योग आलेला आहे, असा संयोग जुळून आलेला आहे. या कारणाने या दिवसाला असं विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्याला श्री महादेवाच्या सेवेसोबत लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा सुद्धा या दिवशी सिद्ध होणार आहेत, कारण हा सिद्ध योग असतो महाशिवरात्रीचा. तर मग या दिवशी आपल्याला महिलांनो ही संधी आपल्याला आवर्जून सोडायची नाही, कारण तीनशे वर्षाच्या नंतर योग आलेला आहे आणि पुढे कधी येईल हे माहीत नाही, तेव्हा आपण असो किंवा नसो हे पण आपल्याला माहीत नाही. आणि आपल्या घरातील गरिबी दरिद्रता कायमची आपल्याला जर बाहेर काढायची असेल तर शुक्रवार आणि महाशिवरात्री एवढा महत्त्वाचा दिवस दुसरा कोणता असू शकत नाही. कारण बघा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आपण शुक्रवारी सगळ्याच महिला आपल्या घरामध्ये करत असतात. कोणती नाही तर कोणती आपण एखादी सेवा करतच असतो आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीची. श्री सूक्त पठण करतो, व्यंकटेश स्तोत्र पठण करतो, लक्ष्मी नारायणाची पूजा करतो घरामध्ये. आणि आपण मी सांगितल्याप्रमाणे आपण दर शुक्रवारी खिरीचा नैवेद्य सुद्धा महालक्ष्मीला करत असतो. तर एवढं आपण सारं करतो, पण आपल्याला उद्याची सेवा ही लक्ष्मी प्राप्तीची एका झाडाजवळ करायची आहे. ते असं झाड आहे की ते लक्ष्मी मातेला सुद्धा प्रिय झाड आहे आणि ते महादेवाला सुद्धा प्रिय झाड आहे. त्या कारणाने या झाडाजवळ बसून श्रीसुक्ताचं पठण केल्यास आपल्या घरातील गरिबी दरिद्रता कायमची निघून जाणार आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ह्या कायमस्वरूपी स्थिर राहणार आहेत आणि आपल्या घरामध्ये कधीच अशी पैशाची कमी क पडणार नाही. आणि जिथे पैसा असतो तिथे सुखाला काही कमी नसते, पण सुखासोबतच पैशासोबतच आपलं नशीबसुद्धा साथ द्यावं लागतं. त्यामुळेच तर आपल्याला महादेवाची सेवा करायची आहे. मग आता महादेवाची सेवा आणि लक्ष्मीची सेवा या दोन्ही सेवा आपल्याला करायच्या आहेत महाशिवरात्रीच्या दिवशी. एखाद्या मंदिरात जातो आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आणि श्री शंभूची शिवाचा अभिषेकद्वारे आपण सेवा करणार असतो. आणि आवर्जून महिलांनो उद्या एक वेळा का होईना तुम्ही रुद्रपठण करून अभिषेक करा, आपल्या घरच्या महादेवावर करा किंवा मंदिरातल्या महादेवाच्या ठिकाणी करा. कारण मंदिरात मंदिरामध्ये एवढी गर्दी राहणार आहे की तिथं आपण रुद्रपठण करू शकतो बाहेर बसून, पण आपलं रुद्रपठण करत करत अभिषेक आपल्याला एवढा वेळ तिथं महादेवाच्या पिंडीजवळ कोणी बसू देणार नाही. त्यामुळे आपण आपल्या घरातील देवघरातील महादेवाच्या पिंडीवर आपल्याला रुद्र अभिषेक करायचा आहे.
आता रुद्र अभिषेक तर आपण करणारच आहोत आणि त्याचबरोबर आपण जे आठवड्या आठवड्यातल्या शुक्रवारी आपण जे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो ते आपण आपल्याला चुकवायच्या नाहीत, कारण एवढा मोठा संयोग हा तीनशे वर्षांनी जुळून आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा ह्या करायच्याच आहेत. म्हणून तर आपल्याला एका झाडाजवळ जाऊन लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा करायची आहे. तो झाड कोणता आहे मी तुम्हाला सांगते. आपल्याला महादेवाला आवडणारं झाड आणि त्या झाडाजवळ तेहतीस कोटी देवांचा वास राहतो, तेहतीस कोटी देवांचा निवास राहतो. विशेष ते झाड म्हणजे आपलं बेलपत्रीचं झाड. आता बेलपत्रीच्या झाडाजवळ लक्ष्मी मातेचा वास असतो आणि त्या तिथे जर आपण श्रीसुक्ताचं पठण केलं दर शुक्रवारी जाऊन तर आपल्याला, किंवा आपण दररोजही जरी केलं तरी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ह्या कायम स्वरूपी स्थिर राहत असतात. आता श्रीसुक्ताचा एक श्लोक आहे बघा, आदित्य वर्णे वस्त्र जायते वनस्पती अश्व अथवा बिल्व तसे फलानी तपस्सा नुदंतु मायांत राह्याच बाह्या अलक्ष्मीही उपेदोमा देवसखा कृतीच मनिन्यासा प्रादुर्भूतस्मी राष्ट्रवृत्ती कृती ददातुमे स्तुमाम सामलाम ज्येष्ठाम अलक्ष्मी नासामेहम. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या वनस्पती बिल्व म्हणजे बिल्वपत्राच्या वनस्पतीजवळ लक्ष्मी मातेचा वास असतो आणि तिथं ह्या श्रीसुक्ताचं पठण केल्यास लक्ष्मी मातेला अधिक प्रिय असतं. आता उद्या तर महादेवाचा आवडता दिवस म्हणजे महाशिवरात्र आणि त्यातच लक्ष्मीचा आवडता दिवस म्हणजे शुक्रवार आणि त्यातच लक्ष्मी मातेचं आवडतं हे स्तोत्र आणि ते स्तोत्र आपल्याला कुठे जाऊन पठण करायचं आहे, बिल्वपत्राच्या झाडाजवळ, बेलाच्या झाडाजवळ. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, तिथे तुपाचा दिवा लावा तुम्ही आणि मग ते श्रीसुक्ताचं पठण करा. खरंच आपल्या घरामध्ये एवढी बरकत येईल, आपल्या घरात एवढ्या लक्ष्मी मातेचा वास राहील, लक्ष्मी माता स्थिर राहत्या. आता लक्ष्मी माता फक्त पैशा बाबतीतच आपली आपल्या घरामध्ये पैसा असेल म्हणजे लक्ष्मी माता असेल असे नाही, आपल्या घरात सुख शांती, आपल्या घरातील सर्वजण एकमेकाशी जेव्हा आनंदाने प्रेमाने राहतात त्या घरात समजायचे की इथे लक्ष्मी मातेचा वास आहे. खरी सुख संपत्ती कधी असते, तुमच्या सुखात असते, तुमच्या आनंदात असते आणि पैशात तर राहतेच. आणि पैसा, धनसंपदा, धनवृद्धी, लक्ष्मी प्राप्ती हे सर्व काही आपल्याला मिळणार आहे जर आपण उद्या श्रीसुक्ताचं पठण बिल्वपत्राच्या झाडाजवळ जाऊन केलं तर. आणि ही संधी महिलांनो आपल्याला कशीही करून सोडायची नाही. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर तुमच्या घरातील कुणाला तरी तिथं जाऊन बसून श्रीसुक्ताचं पठण करून, आता श्रीसुक्त पठण बघा नित्यसेवा ग्रंथात आहे, नाही तुम्हाला पठण करता येत नसेल, कोणतीच तुमच्याकडे श्रीसुक्ताची पुस्तिका नसेल, नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रातल्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये श्रीसुक्त मराठीतून पण आहे आणि संस्कृतमधून पण आहे, पण तो पुस्तक तुमच्याकडे नसेल किंवा श्रीसुक्त तुमच्याकडे वाचणार नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा लावून ही सेवा करू शकता, श्रवण करून सुद्धा तिथून येऊ शकता आणि वाचन सुद्धा करू शकता आपण नेट नेटद्वारे यूट्यूबवर मोबाईलमध्ये.
तर अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही मार्गाने, माझा सांगण्याचा उद्देश एवढाच की कोणत्याही मार्गाने श्रीसूक्त पठण आपण तिथे करा, कोणत्याही साधनेद्वारे करा, पण श्रीसूक्त पठण करा. कुठं? बिल्वपत्राच्या झाडाजवळ. यामुळे काय होईल, आपल्या घरातील लक्ष्मी ही कायमस्वरूपी आपल्या घरात स्थिर राहतील. कारण लक्ष्मी माता जेव्हा कायम स्वरूपी स्थिर राहतात ना, त्या घरामध्ये आनंदाला असं उधाण आलेलं असतं. त्या घरात कशाचीच कमी नसते, कशाचीच कमी नसते. धन धान्य, सुख शांती, ऐश्वर्य, वैभव, प्रगती, मुलांची शिक्षणात प्रगती, व्यवसायात प्रगती, मग सगळ्या गोष्टी आपल्याला आनंदात राहतात. मग लक्ष्मी मातेला तिथं वास असतो ना, तिथे कशाचीच अशी उणीव नसते. आपल्याला सर्व गोष्टी अशा सहज मिळत असतात. म्हणून उद्या आपल्याला ही सेवा करायची आहे लक्ष्मी मातेची आणि महादेवाला आवडणारं झाड, आणि त्यात आपण तिथं श्रीसूक्त पठण. आता बघा, जेव्हा आपण रुद्रपठण करत श्री महादेवाचा अभिषेक करतो ना, आपण रुद्रपठण झाल्याच्या नंतर किंवा अगोदर किंवा झाल्याच्या नंतर श्रीसूक्त पठण करून सुद्धा महादेवाला अभिषेक करत असतात त्यासोबत. कारण श्रीसूक्त असं आहे की ते पठण करून अभिषेक केल्याच्या नंतर जरी आपण महादेवाला केला तरीही आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळत असतं. म्हणून उद्या अभिषेक करताना श्रीसूक्त ऍड करा तुम्ही. रुद्र अभिषेक करताना रुद्र पठण झाल्याच्या नंतर श्रीसूक्त पठण करा. आणि आपण जे शिवमहिमा स्तोत्र, परत आपण ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धन हा मंत्राद्वारे, ओम नमः शिवाय या मंत्राद्वारे सर्व काही करून आपल्याला रुद्राभिषेक उद्या करायचा आहे. त्यासोबत आपल्याला श्रीसूक्त पठण पण करायचं आहे. ही एक सेवा मी तुम्हाला मुद्दामून महत्त्वाची सांगत आहे की उद्या आपण सर्वजणच अभिषेक महादेवाचा एक वेळा का होईना करतो, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये ऍड करा श्रीसूक्ताचे. एक तर शुक्रवार आहे आणि विशेष महादेवाच्या सेवेचा दिवस आहे आणि महादेवावर महादेवाला अभिषेक श्रीसूक्तद्वारा करत असतात रुद्रपठण सोबत. अशा पद्धतीने आपल्याला उद्या सेवा करायची आहे महाशिवरात्रीच्या, आणि या सेवेचा लाभ आपल्याला सर्वांनाच घ्यायचा आहे. तुमच्या घरात जरी एका माणसाला काही अडचण असेल तर बाकीच्या सर्वांनी मिळून उद्या सेवा करू नका, कारण एका स्त्रीची खूप धडपड असते सेवा करण्यासाठी, आपल्या घराला सुखी आणि समृद्धीत बघण्यासाठी. जर तिला काही अडचण अडचण असेल तर बाकीच्यांनी तिला मदत करा, म्हणजे तिला मदत करा म्हणजे तुम्ही सेवा करा, म्हणजे तिच्या मनाला समाधान लागेल. आणि जर स्त्री आपल्याला जर काही अडचण नसतील तर महिलांना तर महिला तर कोणत्याच सोड सेवा सोडत नाहीत, किती धडपड करून त्या सेवा करतच असतात. कारण त्यांना घर हे सगळ्या घरातील सगळ्यांना सांभाळ्यास सांभाळत आपल्या घराचा उद्धार कसा होईल, आपल्या घरात वैभव संतती संपत्तीत कसा वाढ होईल, ही एक महिला विचार करतच असते. ती महिला कशीही असो, कोणतीही असो, ती महिला ती विचार करत आणि तिच्या परीनं ती सर्व हे प्रयत्न करत असते. म्हणून उद्या महिलांनो ही संधी सोडू नका. श्री सूक्त पठण आपल्याला बेलपत्राच्या झाडाजवळ जाऊन करायचं आहे, तुपाचा दिवा लावून. श्री स्वामी समर्थ.